नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अद्वैतला कला हीच आपली डिझायनर आहे हे एका औषधाच्या डागावरून कळणार आहे. ते कशा प्रकारे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाला पैशाची गरज असते आणि चांदेकरांना डिझाईनची गरज असते. तर कला ही आपल्या कलेचा योग्य त्या ठिकाणी वापर करत असते. ती चांदेकरांजवळ आपल्या डिझाईन बनवून देत असते. म्हणूनच चांदेकरांना खूप मोठमोठ्या डील्स मिळत असतात. स्वामीनाथांसारख्या मोठ्या डील्स अद्वैतला मिळालेल्या असतात. संपूर्ण चांदेकर खूप खुश असतात. परंतु सानिकाने सांगितलेलं असतं या डिझाईन सानिका नाही तर सानिकाची मैत्रीण श्रेया ही बनवून देत असते. हे ऐकल्यानंतर अद्वैत हा सानिकाला म्हणतो की मला तुझ्या मैत्रिणीला भेटायचं आहे, परंतु सानिका ही नकार देत असते. तर नंतर काही दिवसानंतर अद्वैतच्या लक्षात येतं की ह्या सगळ्या डिझाईन सानिकाची मैत्रीण म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून कदाचित कलाच असू शकते. कुठेतरी त्याला वाटत असतं की या डिझाईन कला बनवत असेल आणि म्हणूनच या सगळ्याचा शोध घ्यावा. या सगळ्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी अद्वैतने दोन वेळा प्रयत्नही केलेला असतो, परंतु अद्वैतचे सगळे प्रयत्न कलाने सफल होऊ दिलेलेच नसतात. तर अद्वैतला प्रत्येक वेळी निराशा आलेली असते. अद्वैत म्हणतो काही ना काही मला हे सगळं शोधून काढावंच लागेल, या डिझाईन नक्की कोण बनवत आहे. आणि म्हणून अद्वैत एकदा सानिकाला म्हणतो की जिच्यामुळे आपल्याला एवढी मोठमोठी डील्स मिळाली आहेत त्या तुझ्या मैत्रिणीचे मला आभार मानायचे आहेत आणि म्हणूनच मला एकदा फोन करून देशील का? तर सानिका ही फोन करते, परंतु अद्वैत आपल्याशी बोलणार आणि म्हणूनच कला ही आवाज बदलून देखील बोललेली असते आणि त्यामुळे अद्वैतच्या हाती कुठलाच पुरावा लागलेला नसतो. तेव्हा पुन्हा एकदा अद्वैत निराश झालेला असतो, परंतु अद्वैत म्हणतो नाही, आपल्याला काही करून हा सगळा पुरावा शोधावाच लागेल. आणि म्हणून अद्वैत एकदा जेव्हा चार्जर शोधत असतो तेव्हा अद्वैतच्या हाती कागद लागलेला असतो आणि त्या कागदावर डिझाईन असतात. तर त्या डिझाईन सानिकाने दिलेल्या डिझाईन सेम असतात आणि म्हणून अद्वैतच्या लक्षात येतं की नक्कीच या डिझाईन कलाच बनवत असेल आणि म्हणूनच अद्वैत कलाला रंगेहात पकडायचा ठरवतो. एक रात्री कला ही डिझाईन काढत बसलेली असताना अद्वैत तिच्या समोर जात तिच्या हातातील कागद घेतो, परंतु नेमका कलाच्या हातामध्ये कोरा कागद असतो आणि त्यावेळी सुद्धा अद्वैतचा प्लॅन फसलेला असतो. तर अद्वैत म्हणतो की नाही, आता काही झालं तरी या सगळ्याचा शोध काढावाच लागेल आणि म्हणूनच अद्वैत हा कलाच्या कपाटात शोधत असतो, परंतु अद्वैतच्या हाती काहीच लागत नसतं. अद्वैत जेव्हा कलाची बॅग पाहतो तेव्हा त्या बॅगमध्ये अद्वैतच्या हाती कलाची डायरी लागते. अद्वैत म्हणू लागतो की याच डायरीमध्ये कला रात्री जागरण करून काहीतरी लिहित असते, म्हणजे नक्कीच या डायरीमध्ये आपल्याला काहीतरी सापडू शकतं की ज्यामुळे आपण सत्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणूनच अद्वैत ती डायरी घेण्यासाठी जातो, परंतु त्याचवेळी कला तिथे आलेली असते. कलाचा हात खूप भाजलेला असतो आणि या सगळ्या गोंधळामध्ये कलाची काळजीपोटी अद्वैत कलाला डॉक्टरकडे घेऊन जातो आणि त्यामध्ये त्याची डायरी बघायची राहते. परंतु नंतर कला जेव्हा काम करत असते तेव्हा अद्वैत कलाच्या बॅगमधील ती डायरी घेतो, परंतु हुशार कला अद्वैतला संशय आल्यामुळे अगोदरच डायरी बदललेली असते, त्यामुळे पुन्हा एकदा अद्वैतच्या हाती निराशाच येते. तर अद्वैत म्हणतो काही झालं तरी मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल, उद्यापर्यंत मी नक्की या सगळ्याच्या मुळापर्यंत जाणार. अद्वैतने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं आणि म्हणूनच अद्वैत हा सानिकाला फोन करतो आणि म्हणू लागतो की काही करून उद्या सकाळी मला नवीन डिझाईन हव्या आहेत, कारण मला महत्त्वाच्या डीलसाठी डिझाईनची गरज आहे. तर त्यानंतर सानिकाला काय करावं काहीच कळत नाही. तर सानिकाही कलाला फोन करते आणि म्हणू लागते की अद्वैत सरांचा फोन आला होता की त्यांना उद्या सकाळपर्यंत खूप छान अशा डिझाईन हव्या आहेत, महत्त्वाचं डील आहे आणि त्यासाठी डिझाईन अर्जंट हवे आहेत. हे ऐकल्यानंतर कला म्हणते ठीक आहे, मी तुला बनवून देईन. तर कला ही झोपण्यासाठी येत असते. तर अद्वैत म्हणू लागतो आज तर ना मला खूप काम आहे, त्यामुळे मी काही झोपणार नाही, कदाचित मला रात्रभर जागंही राहावं लागेल. तेव्हा मात्र कलाला धक्काच बसलेला असतो. कला मनाशीच म्हणू लागते हा जर चांदेकर जागा राहिला तर मग मी माझ्या डिझाईन कशा बनवू. तर अद्वैत म्हणू लागतो तू झोप ना, तू का जागी राहतेस. तर कला ही झोपण्याचं नाटक करू लागते आणि अद्वैत मात्र कलावर लक्ष ठेवून असतो. कला ही काही झोपत नसते, तिला काही झोप येत नसते, म्हणून कला ही वळून अद्वैतकडे पाहते तर अद्वैत मात्र जागा असतो. कला ही अद्वैतला विचारते चांदेकर अजून तुझं काम नाही का झालं? अद्वैत म्हणतो मी तुला म्हणालो होतो ना की मला रात्रभर जागं राहावं लागेल, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. अगं परंतु तू का वळून वळून माझ्याजवळ पाहत आहेस, तू झोप ना. तर पुन्हा एकदा कला ही झोपण्याचं नाटक करत असते, परंतु अद्वैत तिच्यावर लक्ष ठेवून असतो. कला ही पुन्हा एकदा पाहते, परंतु अद्वैत काही झोपलेला नसतो. कला म्हणू लागते की ह्या चांदेकराची काही हालचालच नाहीये, मग मी ह्या डिझाईन कशा बनवू, परंतु काही झालं तरी मला सकाळपर्यंत डिझाईन सानिकापर्यंत द्यायच्या आहेत. तर त्यानंतर कला ही मुद्दामून झोपण्याचं नाटक करते. अद्वैतला वाटत असतं की कला खरंच झोपली आहे, परंतु अद्वैत तरी किती वेळ जागा राहणार. अद्वैतला सुद्धा नकळतपणे झोप येते आणि अद्वैत झोपी गेलेला असतो, परंतु कलाने नाटक केलेलं असतं. अद्वैत जेव्हा झोपी जातो तेव्हा कलाही हळूच उठते आणि आपले कागद आणि आपले सगळं काही सामान घेऊन ती हॉलमध्ये येते आणि डिझाईन बनवते. कलाने अद्वैतच्या नकळतपणे डिझाईन पूर्ण केलेल्या असतात. तर सकाळी उठल्यानंतर अद्वैत म्हणू लागतो मला अशी अचानक कशी काय झोप लागली, परंतु कला तर झोपलेली होती, म्हणजे तिने डिझाईन नक्कीच बनवल्या नसतील. परंतु आता जर सानिकाने माझ्या हातात डिझाईन दिल्या तर मला कसं कळणार की ह्या डिझाईन नक्की कोणी बनवल्या आहेत. अद्वैत म्हणतो ठीक आहे, माझा हाही प्रयत्न फसला आहे. असं म्हणत अद्वैत ऑफिसला जायला निघतो. तर अद्वैत ऑफिसला आल्यानंतर सानिका अद्वैतच्या हातामध्ये डिझाईन देते आणि म्हणू लागते सर या डिझाईन. अद्वैत म्हणतो तुझ्या मैत्रिणीला मी एवढं उशिरा सांगितल्यानंतर सुद्धा तिने डिझाईन बनवल्या का? तर सानिका म्हणते हो ना, तिने मला रात्रीच डिझाईन पाठवल्या होत्या आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत मी सकाळी देऊ शकले. अद्वैत म्हणतो thank you. तर त्यानंतर सानिका ही केबिनच्या बाहेर गेल्यानंतर अद्वैत त्या डिझाईन पाहत असतो, परंतु त्या डिझाईनच्या एका कागदावरच कलाच्या हाताचं मलम लागलेलं असतं. अद्वैत पाहतो तर त्यामध्ये लागलेलं मलम हे कलाच्या हाताला लावलेल्या मलमपैकीच असतं. त्या कागदाला मलमचा वास देखील येत असतो. तर अद्वैतच्या हे सगळं काही लक्षात येतं. अद्वैत म्हणतो अच्छा, म्हणजे रात्री तिने माझ्यासमोर झोपण्याचं नाटक केलं आणि माझ्या हातावर तुरी देऊन शेवटी तिने डिझाईन बनवल्याच. तर अद्वैत मात्र कोणाला काहीच कळू देत नाही आणि सानिकाला म्हणतो अगं सानिका, खरंच तुझ्या मैत्रिणीने खूप छान डिझाईन बनवले आहेत, तुझ्या मैत्रिणीला कॉल कर आणि तिला डिझाईन आवडल्या असं सांग. तर सानिका म्हणते हो मी सांगेनच. तर अद्वैत म्हणतो एवढ्या घाईघाईने तिने ह्या डिझाईन बनवून दिल्या आहेत, एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये बनवून दिल्या आहेत, त्यासाठी खरंच thank you. तर सानिका म्हणते कोणती कठीण परिस्थिती? तर अद्वैत नाटक करत म्हणतो हीच कठीण परिस्थिती म्हणजे मी एवढ्या उशिरा सांगितल्यानंतरसुद्धा घरची कामं असतानासुद्धा तिने उशिरापर्यंत जागरण करून या डिझाईन बनवल्या आहेत, म्हणजे ती किती थकली असेल ना. आणि म्हणूनच म्हणतोय की कठीण परिस्थिती. तर सानिकाला मात्र काहीच कळत नाही. तर सानिकाही अद्वैतला म्हणते, सर मी येऊ का, असं म्हणत सानिका तिथून निघून जाते. तर सानिका बाहेर आल्यानंतर अद्वैत मनाशीच म्हणू लागतो, हिच्या हाताला एवढी जखम झाली आहे, हिचा हात एवढा भाजलेला आहे, तरीसुद्धा तिने आपल्यासाठी एवढ्या अर्जंट डिझाईन बनवून दिल्या आहेत, अगदी हव्या तशा एवढ्या छान डिझाईन तिने बनवून दिल्या आहेत. परंतु आगाऊ, या सगळ्यामध्ये तुझी एक चूक तर झालीच आहे. तुझ्या हाताचं मलम या कागदावर लागलं आणि मला समजलं की या सगळ्यामध्ये तूच आहेस. अद्वैतला कलाचा अभिमान वाटत असतो की एवढं सगळं होऊनसुद्धा तिने माझ्यासाठी एवढ्या छान छान डिझाईन बनवून दिले आहे. आजपर्यंत मी तिच्याशी असा वागत असूनसुद्धा तिने कुठल्याही गोष्टीची पर्वा केली नाही. अद्वैतला कलाबद्दल काय बोलावं काहीच कळत नसतं. अद्वैत म्हणतो, अगं कला, तू खरंच खूप छान डिझाईन बनवतेस. मी तुला म्हणालो होतो की तुला काही डिझाईनचं कळणारही नाही आणि तुला काय ऑफिसचं काम जमणारही नाही, परंतु कलाने मला कितीतरी डील्स मिळवून दिल्या आहेत. या गोष्टीची अद्वैतला जाणीव होते. अद्वैत म्हणतो, कला ही नावाप्रमाणेच तुझ्या हातामध्ये कला आहे. फक्त एक सामान्य मुलगी नाही आहेस, तर तू अद्वितीय कला आहेस. अगं तुझ्यासारखी मुलगी आजपर्यंत मी कुठेही पाहिली नाही. तू आमच्या घरामध्ये पा बनवलेली मूर्ती आणि आता तू बनवून दिलेला डिझाईन, खरंच याची गणना मी कशाशीच करू शकत नाही आणि हिची तुलना पैशामध्ये होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्ट पैशामध्ये विकत घेऊ शकत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कला तू आहेस. अद्वैतला कलाचं कौतुक करण्यासाठी शब्द अपुरे पडत असतात, परंतु अद्वैतला हे कोणालाही कळू द्यायचं नसतं. तर सानिका ही कलाला फोन करते आणि म्हणू लागते की सरांना तुम्ही बनवलेल्या डिझाईन खूप आवडले आहेत आणि म्हणूनच सरांनी तुम्हाला thank you सांगितलं आहे. तर कला खूप खुश होते आणि म्हणू लागते, सानिका तू एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सरांना तुझ्या काहीही कळू देऊ नकोस. तर सानिका म्हणते, हो मॅडम, मी काहीही कळू देणार नाही. आणि हे सगळं बोलणं अद्वैतने ऐकलेलं असतं. अद्वैत तेव्हासुद्धा मनाशी म्हणत असतो, सगळं मला कळालेलं आहे कला, परंतु मी सुद्धा आता तुला काहीच कळू देणार नाही. आता तू माझ्यापेक्षा हुशार निघालीस, आता मीही तुझ्यापेक्षा हुशार निघणार आहे. तर त्यानंतर अद्वैत सानिकाला म्हणू लागतो, सानिका आता यापुढे मला अशाच डिझाईन बनवून लागणार आहेत. ज्या ज्या दिवशी मला डिझाईन लागतील त्या त्या दिवशी तुझ्या मैत्रिणीला डिझाईन बनवून द्यायला सांग, तिचे पैसेही मी वेळेवर देत जाईन. सानिका लगेच कलाला फोन करते आणि हे सगळं काही सांगते. कला खूप खुश होते. तर त्यानंतर कलाला खूप आनंद झालेला असतो. अद्वैत घरी आल्यानंतर कलाला विचारतो, काय झालं, एवढी आनंदात का दिसत आहेस? तर कला म्हणते, मी नाही नाही असं काहीच नाही, मी तर नेहमीसारखीच आहे, तुला काय माझ्यामध्ये वेगळं दिसत आहे? अद्वैत म्हणतो, नाही, तुझ्या चेहऱ्यावरून मला वाटत होतं की तू आनंदामध्ये आहेस. कला मात्र अद्वैतला काहीच सांगत नाही. अद्वैतला हे सगळं काही कळालेलं असतं, परंतु अद्वैतही कलाला काही जाणवूच देत नाही.
तर कला ही मनाशीच म्हणते, बरं झालं या चांदेकरला काही कळालं नाही. तर अद्वैतला हे सगळं काही कळालेलं असतं, परंतु अद्वैतसुद्धा या गोष्टीचा कलाला काही सुगावा लागू देत नाही. तर या सगळ्यामुळेच अद्वैतच्या मनामध्ये कलाची एक वेगळीच जागा निर्माण झालेली असते. नकळतपणे अद्वैत कलाच्या त्या कलेच्या प्रेमात पडलेला असतो. तर अद्वैत आबांना म्हणू लागतो, आजोबा आपल्याजवळ जी सानिकाची मैत्रीण आहे श्रेया, ती खूप छान डिझाईन बनवून देते आणि म्हणूनच आपल्याला खूप छान अशा डीलही मिळत आहेत. खरंच खूप छान डिझाईन असतात, अशा डिझाईन कोणालाही येणार नाहीत आणि खरंच त्या डिझाईनमुळेच आपल्याला एवढी मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट मिळत आहेत आणि डीलसुद्धा छान होत आहेत. तर आबासुद्धा खूप खुश होतात आणि म्हणू लागतात, आता तर त्या पोरीला माझे खूप खूप आशीर्वाद. कला खूप खुश होते आणि आबा म्हणू लागतात, एकदा तरी त्या पोरीला मला भेटावंच लागेल आणि प्रत्यक्षात आशीर्वाद द्यावे लागतील. हे ऐकल्यानंतर कला मात्र शांतच होते. ती जरा घाबरून गेलेली असते आणि म्हणू लागते, आता तर आजोबांना मला भेटायचं आहे, परंतु मी काय करू, आजोबांशी मी खोटं बोलू शकत नाही आणि आजोबांना सत्यही सांगू शकत नाही, काय करू असा कला विचार करत असते. आणि हे सगळं काही अद्वैतने कलाच्या समोर मुद्दामहून आजोबांना सांगितलेलं असतं. तर कलाकडे अद्वैत पाहू लागतो, मात्र कलाही मनातच विचार करत असते. हे सगळं काही अद्वैतच्या लक्षात येतं. तर अद्वैत हा कलाची फजेती पाहत असतो, परंतु काहीच बोलत नाही. अद्वैत मनातून खूप हसत असतो, कारण त्याला सगळ्या सत्याचा सुगावा लागलेला असतो. दुसरीकडे पाहायला मिळतं, आईबाबांना पैशाचा हातभार लागावा, थोडीफार मदत व्हावी यासाठी काजल ही कॅफेमध्ये काम करत असते. तर काजलला मदत व्हावी यासाठी सोहम त्या कॅफेमध्ये येत असतो आणि काजलला ऑर्डर देत असतो. काजल ही कॅफेमध्ये काम करत असताना तिथे दोन टवाळखोर मुलं येतात आणि काजलला म्हणू लागतात की तुझ्यासारखाच हॉट असा मिल्कशेक घेऊन ये आणि तुझ्यासारखं हॉट चॉकलेट कॉफी हवी आहे. काजल मात्र त्यांना काहीच बोलत नाही. तेव्हा काजलला मुलं ती खूप काही बोलत असतात, परंतु सोहमने सांगितल्याप्रमाणे काजल ही शांतच असते. सोहमने काजलला सांगितलेलं असतं, कितीही कोणी तुला काही बोलण्याचा प्रयत्न केलं तरी मात्र तुझं डोकं शांत ठेवायला हवं, तरच तुला इथे काम करायला मिळेल, नाहीतर तुझ्या हातचं हेही काम जाऊ शकतं. आणि म्हणूनच काजल काही न बोलता ऑर्डर घेऊन येण्यासाठी आतमध्ये निघून जाते. मात्र ती मुलं काजलला खूप काही बोलत असतात आणि हे सगळं बोलणं सोहमने ऐकलेलं असतं. सोहम त्यांना म्हणू लागतो की आपण संस्कृती सांभाळणारी, संस्कृती जपणारी माणसं आहोत ना, मग तुम्ही एखाद्या मुलीबद्दल असं कसं बोलू शकता? ती मुलगी कशी दिसते यावरून तुम्ही काही बोलू शकत नाही. तुम्ही इथे कॅफेमध्ये खाण्यासाठी आलात ना, मग जी काही ऑर्डर दिली आहे ती खा आणि निघून जा ना. तर त्यानंतर त्या दोन्ही टवाळखोर मुलांना सोहमचा खूप राग आलेला असतो. ती मुलं सोहमवर चिडलेली असतात. सोहमला मात्र खूप राग आलेला असतो. ते म्हणू लागतात, त्या मुलीला आम्ही काहीही म्हणू शकतो, आमच्यासोबत घेऊनही जाऊ शकतो, खरंच किती हॉट मुलगी आहे, एक आयटम आहे. हे ऐकल्यानंतर तर सोहमला खूप राग येतो. सोहम त्याला मारण्यासाठी पुढे जातो आणि त्यांच्यामध्ये झटापटी झालेली असते. तेवढ्यातच तिथे काजल आलेली असते. काजल ही सोहमला थांबवत म्हणू लागते, सोहम तू हे काय करत आहेस? तू मला काय म्हणाला होतास की शांत राहा, चिडू नकोस, मग आता तू हे काय करत आहेस? तर सोहम म्हणतो, काजल तुला जर कोणी काही बोलत असेल तर ते मला सहन होणार नाही. सोहमला आपली एवढी काळजी वाटत आहे हे ऐकून काजलला तर धक्काच बसतो. तर काजल ही सोहमकडे पाहू लागते. नकळतपणे काजलच्या लक्षात येतं की सोहमला कुठेतरी आपल्याबद्दल काळजी वाटत आहे. आता सोहमच्या या काळजीचं रूपांतर प्रेमात होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे.
आता अद्वैतला आपणच डिझाईन बनवून देत आहोत हे सत्य तर कळालेलं असतं, परंतु हे सत्य कलापर्यंत कधी येईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.